Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या धनकवडी येथील एका कार्यक्रमास आल्या होत्या. यावेळी सुप्रिया सुळे यांनी भाजपा नेत्यांच्या कार्यपद्धतीच्या त्यांच्या भाषणामधून चांगला समाचार घेतल्याचं पाहायला मिळालंय.
मुझे पता है, खूप जवळून पाहिले ते आयुष्य. सत्ता हे फक्त एक साधन आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. आता बघा, सत्तेमधले खासदार बघा आणि आम्ही बघा. हमी भावासाठी आम्ही लढलो, काय करायची ती सत्ता? सत्ता असताना कोण डॉक्टर आहे का इकडे? कुणाचं ऑपरेशन झालंय कधी पायाचं कशाचं? आदल्या दिवशी ना ते नील बाय माउथ लिहितात, म्हणजे काय खायचं प्यायचं नाही. नील बाय माउथ माहिती आहे ना? ते अडतीस नील बाय माउथ येते. काय खायचं नाही, प्यायचं नाही, बोलायचं नाही, फक्त टाळ्या वाजवायच्या. जांभई द्यायला पण परवानगी नाही, दडपशाही आहे, not allowed. हे घाबरून घाबरून देतात. आणि आजकाल कॅमेरे असतात सगळीकडे, परत आलं तर ते परत चॅनलवाले दाखवते, बघा खासदार जांभई देतात. त्यांच्याबद्दल अडतीस बद्दल चाललं. पण त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी हा कशासाठी असतो? तो तुमच्या सुखदुःखात त्यांनी बोललं पाहिजे, तुमचे प्रश्न मांडले पाहिजे आणि सत्तेत असू दे किंवा विरोधात, तो तुमच्यासाठी तिथला जातो. आमची काय ओळख पार्लमेंटमध्ये? सुप्रिया सुळेची ओळख नाही आहे पार्लमेंटमध्ये. मी जेव्हा उभी राहते तेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणून उभी राहते. माझ्या स्वतःच्या नावाला तिथे काहीही ओळख नाही. आणि माझे वडील फार कमी बोलतात, फार म्हणजे फार कमी बोलतात, आणि ते फार ॲडवाईस द्यायला तर जातच नाही. आता अदृश्य शक्ती मागे लागली आहे त्यांची बदनामी करायला, पण it is okay, उसका भी उतना हक बनता था. अदृश्य शक्ती कोण आहे मला माहिती नाही. मुख्यमंत्री म्हणतात की एक अदृश्य शक्ती आहे जी महाराष्ट्र चालवते. आता मी सायन्सची स्टुडंट आहे, त्याच्यामुळे ती कॉस्मिक शक्ती आहे का न्यूक्लिअर शक्ती आहे का इलेक्ट्रिक शक्ती आहे का काय आपल्याला माहिती नाही. पण मुख्यमंत्री म्हणतात की एक अदृश्य शक्ती आहे जी महाराष्ट्र चालवते आता. म्हणजे अदृश्य शक्ती काय काय कुणाकुणाला बोलायला लावते माहिती नाही. आणि सगळंच आजकाल इंग्लिशमध्ये चालतं, मराठी विसरली. अदृश्य शक्तीला मराठीच येत नसेल. आता कोण आहे ती अदृश्य शक्ती मला माहिती नाही. मी आपला विचार करते. मुख्यमंत्री म्हणतात अदृश्य शक्ती चालवते, कोण असेल? म्हणजे आता तांत्रिक मांत्रिक आहे का एनर्जी आहे का काय, किसको पता. तर ती अदृश्य शक्ती असं ते म्हणतात. राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे काहीतरी खरं असेलच ना त्याच्यात. जेव्हा या अदृश्य शक्तीबद्दल बोलतात तेव्हा ही अदृश्य शक्ती जे काय सांगते ते ठीक आहे, त्यांची त्यांचा तो राजकीय विषय आहे, पण राजकारण जरूर करावं त्यांनी, पण मुद्देसूद करावं आणि लोकांच्या भल्यासाठी करावं. मला एक खरं सांगा, इथे सगळ्यांना आता आमच्या रोहितला परवा ईडीची नोटीस आली, तुमच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे?
सत्ता ही कशासाठी असते? सत्ता ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी असते. तर मी त्या अदृश्य शक्तीच्या जागी असते ना, तर मी या भानगडीत पडले नसते, या ईडी सीबीआयच्या भानगडीमध्ये. मी तुमच्या गॅसचा दर कमी केला असता. कारण का एवढे पैसे जर सरकारकडे आहे, सिलेंडरचा भाव काय आता? नऊशे. यही काँग्रेस की गई, हे काँग्रेसचं. अनेक लोकांना असं वाटतं काय नाही झालं, झालं. तुम्ही थोडासा विचार करून बघा. रस्ते मोठे कोणी केले? आता गेल्या दहा वर्षात गडकरी साहेबांनी केले. देऊ आमचा सिलेंडर साडेचारशेचा हजार रुपयाची केलं, कोणी केलं? आमचा कापूर कोणी वाढवला? हे केलं की नाही? भ्रष्टाचार मुक्त करू वॉशिंग मशीन कोणी काढला भ्रष्टाचार मुक्तीसाठी? बीजेपी. आमच्या काळात असलं नव्हतं बाई, हे पक्षात आणि असलं नव्हतं. आम्ही तर कधी खोटे आरोप कोणावर केले नाही, कधीच केले नाही आणि करणारही नाही. आणि भ्रष्टाचार मुक्त भारत करू हा शब्द आपल्याला दिला होता की नाही? आता करतात तो आमच्या भ्रष्टाचाराचे आरोप? नाही करत, करूच शकत नाही. कारण का भ्रष्टाचाराचे सगळ्यात जास्त के आरोप केलेले लोक, मी आरोप म्हणते, मी कधी हो म्हणत नाही का माझ्याकडे कागदपत्र नाही, मी त्यांच्यासारखं खोटं बोलत नाही. आपण
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.